बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले टोमॅटो विक्रीला?
कवठे येमाई.
कवठे येमाई.
हो.
शिरूर तालुका.
शिरूर तालुका.
माऊली कटके.
माऊली कटके नाही, आम्हाला इकडे, आम्ही इकडे, आमची 39 गाव इकडे आहेत ना.
मग वळसे साहेब का निकम साहेब?
नाही, वळसे साहेब.
वळसे साहेब.
उगाच हा.
वळसे साहेबांचा काठावर विजय झाला.
हो, आता हे कशी ही लाटच होती ना पवार साहेबांची ना, ही लाटच होती, त्या लाटीमुळे त्यांना परिणाम झाला आहे, निश्चित मानावंच लागेल. पण जाणकार मंडळींनी शेवट शेवटला मतदान म्हणजे घेतलं आणि त्यावेळेस वळसे पाटला जवळ गेलेलंच होतं तसं.
काय पण शिष्यानी सुद्धा गुरुला धोबी पछाड केलं ना.
दोन्ही बच्चाळातच तशी माझ्या मते ती लाटच म्हणावं लागेल.
असं लाट.
वैयक्तिक त्यांच्या याच्यावर आम्ही नाही मान्य करीत.
30-35 वर्ष मंत्री राहिले किंवा काही वर्ष मंत्री राहिले, मोठमोठे कॅबिनेट मंत्री त्यांच्यावर पद होतो आणि एक चांगला माणूस आहे.
हो. हो.
तरी सुद्धा मतदारांनी
हा, मतदाराचे हे तसं आहे, वारच आहे, कधी कोणी का फिरेल आणि कधी कोणाला काय करेल तसं सांगता येत नाही. आता हे कलियुग आहे, त्याच्यामुळे हा.
तुम्ही नारायणगावच्या मार्केटला टोमॅटो घेऊन आलात.
हो.
काय बाजार भाव मिळतोय?
350-400 रुपये आहे आज. चांगल्या क्वालिटीचा माल 400 रुपये आहे, 350, 300 सर्रास आहे.
किती आहे टोमॅटोची लागवड?
माझी 1.25 एकर आहे.
1.25 एकर.
हो.
किती खर्च येतो एकरी?
तसं आम्हाला 1 लाख रुपयापर्यंत लोक जरी काही जरी सांगत असतील ना, पण 1 लाखापर्यंत खर्च होतो. तुम्ही जर हा
किती पैसे होतात टोमॅटोचे? किती पैसे झाले ना?
टोमॅटोचे पैसे काय तशी बेरीज नाही केलेली अजून.
पण म्हणजे खर्च
खर्च वाजा होता म्हणजे ना, खर्च चालू आहे.
अच्छा.
उगाच काय करायसाठी.
कितवा तोडा आहे?
माझा 11-12 असेल.
म्हणजे संपत आला बाग.
आज मी एक नंबर नाही जातो, नाही संपत नाही.
कुठली व्हरायटी?
माझ्या मेघदूत आहे.
अच्छा, मेघदूत होय.
हो.
काय मेघदूतचीच का लागवड करतो?
मेघदूतची म्हणजे कसं, मुंबईवाले व्यापारी व्यापारी असतात नाही, शक्यतो मेघदूतला जास्त मागणी आहे त्यांचं.
टोमॅटोला कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव आहे?
तसा टिपका, तिरंगा आणि आपलं आळे,
टोमॅटोची शेती परवडते?
कोरपा. तशी आता मी 25 वर्ष शेती करतो टोमॅटोची, मी दरवर्षी प्लॉट करतोच, पण माझ्या आयुष्यात माझा एकही पड अजून फेल गेलेला नाही. मी ना दोन भेटले तर चार, चार नाही तर दोन, एक पण भेटलं तर आतापर्यंत, म्हणजे लॉसमध्ये मी अजून गेलो नाही.
शेती किती आहे?
शेती मला साहेब 85 एकर आहे.
85 एकर?
हो, रानमाळ धरून सगळी संपूर्ण माझा उतारा 85 एकरचा आहे.
कुटुंबात किती माणसं आहेत?
कुटुंबात तसं आम्ही चौघच आहेत.
मुलं काय करतात?
मुलगा एकच आहे, आपलं डेअरीचा व्यवसाय आहे. आता हे <laughs> डाबा आहे, सांगितलं पाहिजे आहे, ते पोल्ट्री आहेत, गाड्या आहेत 4-5.
खाऊन पिऊन सुखी आहे?
हा गाडीपीठसाठी जवळजवळ 10 3-4 कुटुंबांचं पोट कायम भरितो, 5 कुटुंबाचं पोट. माझ्या आयुष्यात 22 वर्ष माझ्याकडे 3 जोडपी असतात, म्हणजे सगळ्यांचं पोट भरतो. आपल्याला नाही भेटलं तरी चालेल, पण त्यांना सुखी ठेवायचं.
खाऊन पिऊन सगळे सुखी आहे.
25 वर्ष ती जोडपी, बदल नाही.
तर नारायणगावच्या मार्केटला काय सूचना?
हालाकी तो मार्केट चांगलंच आहे. यांनी यांनी सांगितल्याप्रमाणे सांडाची थोडी हाल होतेच, पण बाकी नियोजन बियोजन तर चांगलं आहे त्यांचं.
वाढवले पाहिजे. व्यापाऱ्यांसाठी काय सूचना?
व्यापारी तसं हे म्हणतात ना, खळखळ घालतात, तसं ती शेतकऱ्यांची चूक आहे. तुम्ही म्हणता हा प्रकार ठेवूच नका ना. सर्रास तुमची काय कॅरेट आहे ते भरा, हा, एकसारखा माल भरा.
एकसारखा माल भरा.
त्यामुळे तुम्हाला पुढे अडचण आहे.
जो वर जो माल तोच खाली माल.
हा, तोच तोच खाली निघला पाहिजे. त्याच्यामुळे तुम्हाला पुढे अडचण नाही यायची. आम्हाला आमच्या कधी 10 रुपये 20 रुपये कधीच कमी नाही गेले माझ्या अजून, जसा येतो तसा.
आता जिल्हा परिषद निवडणुकीला तुमच्या तालुक्यात काय होईल म्हणजे?
जिल्हा परिषदला आमच्याकडे तसं तिकीट फायनल झाल्यावरच कळेल. तशी आज आज तशी 3 आणि 4 इच्छुक इच्छुक आहेत.
बरं. तुम्ही विधानसभेला आंबेगावला, झेडपी पंचायत समितीला तिकडे काय अशोक पवारांची सरशी होईल का माऊली कटकेंची सरशी होईल?
हो, शिरूर. नाही, आत्ता तर तसं पाहिलं तर माऊली कटके सरच बसतील. अशोक पवारच्या कारखान्यामुळे याच्यामुळे लोक बरेचसे नाराज झालेत.
सर्वच बसतील.
एवढा कारखाना चांगला चालू असताना जर तुझं बंद पडत असेल तर शेतकरी नाराजच आहेत ना.
पवार साहेब अजित पवार एकत्र येतील का?
काय सांगता येतं, तसं ते एकत्रच आहेत. आता दिसायला वेगळे आहेत तर तसे डावपेच बघ.
डावपेचाचा भाग आहे काय?
आता आता पवार साहेबांनी पहिल्यापासून डावपेच त्याचं, आम्ही जरी लहान जरी असलो वयाने तर पूर्वीचे लोक सांगतात पहिल्यापासून डावमध्येच.
पण 70,000 कोटीचा घोटाळा म्हणाले मोदी साहेब, आणि त्या अजितदादांना सोबत पण घेतलं.
हम्म हम्म हम्म
पवार साहेब त्याच्यावर काय बोलत नाही.
नाही ना बोलत, कधी बोलले ते?
पहाटे अजित पवारांना शपथ घ्यायला पाठवलं
हा, ते त्यांनीच पाठवलं असं ते असं जसे जाणकार मंडळी म्हणतात.
ते म्हणाले ना फडणवीस, ते तेल लावलेलं पैलवान आहेत.
हा, मग आता एकावर पहिलवान नाहीत.
आता काय ते पवार साहेबांचं पण वय झालं, ह्या वयात पण धावपळ करतायत, पण आता मुलीला किंवा पुतण्याला साथ दिली पाहिजे.
आता मुलीला तर ते साथी आता पुतण्याला दिलीच म्हणायची का ना, साथ देतील बी, म्हणजे परत एकत्र येतील. त्यांचं काय सांगावं.
एक होऊ शकतात.
होऊ शकतं, पण 100% होईलच. तुम्ही रोज सकाळ सकाळ एवढ्या शेतकऱ्यांसाठी जर धावपळ एवढी करीत असता ह्या वयात, तसं तुमचं वय काय आज कमी नाही. ह्या वयात तुम्ही जर, आम्ही दररोज स्टेटसला पाहतो, तुम्ही 7 वाजता या मार्केटला हजर असता, त्यावेळेस शेतकऱ्यांची विचारपूस करता, मार्केट सगळ्यांना कळवता जवळजवळ या 2-3 आपल्या तालुक्यांमध्ये. त्याच्यामुळं तुमचे तर धन्यवाद ते एवढे मानलेच पाहिजे. परत तुम्ही जवळजवळ शेतकऱ्या सगळ्या व्याख्या तुम्ही मांडिता, लांबून गाड्या येणाऱ्याला सांभाळून जायला सांगता. ते दररोज एक दिवस नाही सांगता, दररोज सांगता, सावकाश जा, सावकाश या, तुमच्या जीवाला जपून या. म्हणजे असं तुमचं धन्यवाद मानले पाहिजे. एवढा वार्ता राहा कुठलाच एवढं बारीक विचारू शकत नाही. मी एक महिना झाला तुमचं डेटे सारखं पाहतो, मला मोठा तुमचा अभिमान आहे. त्या तिकडचे शेतकरी जर आलेच नाही इकडे तर हे मार्केट माझ्या मताने चालणार नाही. आपल्याकडे आपल्या जुन्नर आंबेगाव शिरूरमध्ये किती टक्के माल आहे? व्यापाऱ्यांना तेवढा माल भेटला पाहिजे ना. व्यापाऱ्याला जर माल नाही माल भेटला ते थांबतील कशाला ते ना, ते दुसऱ्या मार्केटला जातील. त्यामुळे खालागले लोक आता हे खालागले लोक येतात म्हणजे ते जवळजवळ मार्केट ते चालवितात. आणि जर तुमचे आज ते जर शेतकरी जर नाही आले तर मार्केटला तुम्हाला मालही भेटणार नाही व्यापाऱ्यांना. व्यापारी इथं थांबू शकत नाही. ते पिंपळगाव म्हणा, तिकडं नाशिक बिशिक आणखीन काय मार्केट नवीन झाले तिकडे जाणार ना. मग तुमचा निसता नुसता लोकल मला व्यापारी तिकडे जे रेंज आहे त्याच रेंज इथं घेणार ना.
व्यापाऱ्यांची संख्या कमी होईल, पर्यायाने मालाचे बाजारभाव पडतील, आवक जास्त झालीच पाहिजे.
हो, पडतील, आवक जास्त झालीच पाहिजे. ते लोकांनी उलट मार्केट चालवले 2-3 वर्ष मी पाहतोय.
आणि खुलं मार्केट आहे, खुलं मार्केट आहे, कोणी कुठे माल विकू शकतो.
हो, तुम्ही विकू शकता, यांना काय बंधन नाही ना. तुम्ही तिकडच्या तालुक्यातून, तिकडच्या समजा जिल्ह्यातून इकडे काय आले बंधन नाही ना. आता तसं बंधन मला आपली लोक मुंबईला जातात, तिकडे पोटं भरतात, मग ते लोकांनी म्हणायला पाहिजे का तुम्ही येऊ नका इकडे, आम्हाला रोजगार कमी भेटतो, असं नाही. मला कुणी कुठे कुठे विकू शकतो, कोणी कुठे सर्व्हिस करू शकतो, कोणी कुठे पोट भरायला जाऊ शकतो, म्हणजे ते चुकीचं आहे. मग असं बोललं नाही पाहिजे.